नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. राज्य सरकारकडून त्यांना एक खूप मोठी गुड न्यूज देण्यात आलेली आहे. नुकसान भरपाईचे पैसे आजपासून सर्व पात्र लाभार्थी जे शेतकरी आहेत यांच्या थेट खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना ही रक्कम वितरित केली जाणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मी देवानंद गावंदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी राज्य सरकारतर्फे 5,30,045 शेतकऱ्यांना 535 कोटी 65,74,893 रुपयांची मदत वाटप करण्यात आली आहे. ही मदत रक्कम आपत्तीग्रस्त लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा करण्यात आल्याची माहिती मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी दिली. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत देण्यास सरकारने नेहमीच प्राधान्य दिले आहे आणि मार्च 2023 पासून 9,307 कोटी रुपये थेट आधारशी संलग्न बँक खात्यांमध्ये जमा करण्यात आले आहेत. विविध नैसर्गिक आपत्तींमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीसाठी शेतकरी DBTद्वारे शेतकऱ्यांचे eKYC त्वरित पूर्ण करण्यासाठी विभागाने विशेष मोहीम सुरू केली, ज्यामुळे प्रलंबित प्रकरणांची पडताळणी जलद गतीने पूर्ण झाली. या धोरणात्मक उपक्रमामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने मदत वाटप करणे शक्य झाल्याचे जाधव पाटील यांनी सांगितले आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांप्रती राज्य सरकार संवेदनशील असून ही भरपाई आपत्कालीन परिस्थितीला प्रतिसाद देण्याची सरकारची बांधिलकी दर्शवते, अशा भावना जाधव पाटील यांनी व्यक्त केली. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या प्रती राज्य सरकार संवेदनशील आहे. या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम त्वरित मिळावी यासाठी मदत व पुनर्वसन विभाग दक्ष आहे. राज्य सरकारने 50 लाख रुपयांची भरपाई वितरित केली आहे. विविध नैसर्गिक आपत्तींमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानासाठी 535 कोटी ते 5,30,000 शेतकऱ्यांना ही रक्कम संबंधित शेतकऱ्यांच्या आधारशी संलग्न खात्यात जमा करण्यात येत आहे. मकरंद जाधव पाटील, मदत व पुनर्वसन मंत्री यांनी असे सांगितलेले आहे.
या मदतीमध्ये रुपये अमरावती विभागातील अमरावती जिल्ह्यातील 10,135 शेतकऱ्यांना 16,11,81,458 रुपये देण्यात येणार आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील 6,264 शेतकऱ्यांना 6,95,56,620 रुपये, तर अकोला जिल्ह्यातील 5,557 शेतकऱ्यांना 6,17,63,389 रुपये मिळणार आहेत. तर यवतमाळ जिल्ह्यातील जे शेतकरी आहेत ते आहेत 5,171 शेतकऱ्यांना 4,26,78,000 एवढे रुपये मिळणार आहेत. त्याचबरोबर वाशिम जिल्ह्यातील जे 1,992 शेतकऱ्यांना 1,85,07,000 रुपये या शेतकऱ्यांना पैसे मिळालेले आहेत, त्यांचा निधी जो आहे तो मिळालेला आहे. तसेच आता संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर विभागात लातूर जिल्ह्यातील 1,68,089 शेतकऱ्यांना 178,65,64,000 रुपये. परभणी जिल्ह्यातील 1,12,648 शेतकऱ्यांना 121,64,00,563 रुपये, तर बीड जिल्ह्यातील 39,093 शेतकऱ्यांना मिळणार आहेत 30,22,69,903 रुपये. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 619 शेतकऱ्यांना 3,23,67,862 रुपये मिळणार आहेत. हिंगोली जिल्ह्यातील 2,408 शेतकऱ्यांना 1,63,53,333 रुपये मिळालेले आहेत. नांदेड जिल्ह्यातील 1,886 शेतकऱ्यांना 1,58,00,070 रुपये मिळालेले आहेत. तर जालना जिल्ह्यातील जे 1,590 शेतकऱ्यांना 1 कोटी रुपये मिळणार आहेत. धाराशिव जिल्ह्यातील 57,90,737 342 शेतकऱ्यांना 32,50,148 रुपये मिळणार आहेत. कोकण विभागातील पालघर जिल्ह्यातील 1,742 शेतकऱ्यांना 1,22,999 रुपये. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 920 शेतकऱ्यांना 23,47,667 रुपये मिळणार आहेत. तसेच ठाणे जिल्ह्यातील 127 शेतकऱ्यांना 12,48,000 रुपये 990 रुपये असे मिळणार आहेत.
रायगडमधील 161 शेतकऱ्यांना मिळणार आहेत. तर इथं थोडी मिस्टेक लिहिण्यात झाली आहे त्यांची. रायगडमधील 161 शेतकऱ्यांना 10,67,086 रुपये मिळणार आहेत. तर रत्नागिरी जिल्ह्याला 1,72,516 रुपये मिळणार आहेत. तर नागपूर विभागमध्ये बघूया. तर चंद्रपूर जिल्ह्यातील 45,924 शेतकऱ्यांना 41 कोटी 87 हजार. गडचिरोली जिल्ह्यातील 18,988 शेतकऱ्यांना 19,16,00,219 रुपये मिळालेले आहेत. तर भंडारा जिल्ह्यातील 19,037 शेतकऱ्यांना 19,14,57,337 रुपये मिळणार आहेत. वर्धा जिल्ह्यातील 16,284 शेतकऱ्यांना रुपये 16,39,33,159 रुपये मिळणार आहेत. गोंदिया जिल्ह्यातील 5,995 शेतकऱ्यांना 6,26,11,178 रुपये मिळणार आहेत. नागपूर जिल्ह्यातील 2,158 शेतकऱ्यांना 2,96,40,995 रुपये मिळणार आहे. तर जळगाव जिल्ह्यातील 4,274 शेतकऱ्यांना 5,65,95,735 रुपये. नाशिक जिल्ह्यातील 5,042 शेतकऱ्यांना 4,43,98,642 रुपये. अहिल्यानगर जिल्ह्यातील 2,975 शेतकऱ्यांना 2,54,65,000 रुपये मिळणार आहेत. धुळे जिल्ह्यातील 970 483 शेतकऱ्यांना 46 लाख रुपये मिळणार आहेत. तर नंदुरबार जिल्ह्यातील 83,551 17 शेतकऱ्यांना 2,78,465 रुपये मिळणार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.